तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण फ्रेश गिरी झालो, चाललो होतो थोडंसं बाहेर दर्शनासाठी बँगलोरमध्ये. थोडी गाडी पार्किंगला होती, चला दाखवतो. मित्रांनो, हे इथं शनी महाराजाची मूर्ती मोठी, इकडं मंदिर आहे, इकडं पण हे असं, इकडं पण मंदिर आहे. इतका भारी नजारा आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवू शकतो मी, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आम्ही मारलेली आहे एंट्री आता मंदिरामध्ये. इतकं भारी फील होतं इथं, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इथं आलो होतो देवीचं मंदिरात पहिलं. इकडं बघू शकता गणेश आणि ते इकडं भालगावचे मित्र आहे आपले, दर्शन करासाठी आलो होतो. तर चला दुसऱ्या मंदिरात जायचं आपल्याला. आम्ही चाललो आता देवीचं दर्शन घेऊन. बघू शकता पाठीमागे देवी आहे. भारी फील होतंय मला सकाळी सकाळी, म्हणजे बोर झालो तुम्ही, पण आज रविवार असल्यामुळं ट्रान्सपोर्टला सुट्टी आहे, त्याच्यामुळं फिरासाठी. तर चला दुसऱ्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला बोलतो. मित्रांनो, आम्ही आता स- शनिदेवाकडे प्रवेश करतोय. बघा तुम्ही इथं तुळशींद्र किती भारी आहे, दिसलं? हा असं किती भारी नजारा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा इकडं मंदिर आहे, हा इकडं शनिदेवाची मूर्ती आहे. तर चला दर्शन वगैरे करतो, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे इथं शनिदेवाचे अवताराचे हे मूर्ती बघू शकता तुम्ही. आता आम्ही ही एक इकडं हे अशी असं ठेवलेले आहे मूर्त्या, आणि इकडं शनी महाराजाची मूर्ती. तर चला, अशी मजा येते, पण आता काय दर्शन करून असं मस्त वाटतंय सगळं सगळे. इकडे शनी महाराजाची मूर्ती पाठीमागं बघू शकता तुम्ही. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर अभी चेंज हो गया. हम्म. तर चला मित्रांनो, पप्पा खुश झाले माहिती आहे का त्यांचा व्हिडिओ काढायचा, भारी फील होतोय. ए, ताण नाही घ्यायचं पाहुणं, हिंडायचं मस्त एन्जॉय करायचं, ताण नाही घ्यायचं एवढं. भरण तवा भरण गाड्या, हा भरण तवा भरण. आपण काय हे थोडी केलेलं आहे काही भाई, आलं तर फील घ्यायचा, कमीत कमी वेगवेगळे माणसं भेटते आपल्याला. आता तिकीट देऊन मध्ये चाललेलो आहे आम्ही, मध्ये पण भारी पा पायासारखं आहे. तर चला ते तिकीट फाडतो. इथं अण्णा तिकीट काढायला आहे, आता मध्ये जायचं आहे. मित्रांनो, आम्ही काढे तिकीट बिकीट, आता चाललो आता मध्ये. हे असं आहे बघा किती भारी आहे. इकडं महिला मंडळ बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही, भारी वाटतंय हे बा मूर्ती बघा. पण इकडे पहा बघा रथ तुम्ही, ह्याला काही विषय आहे का भाई, डायरेक्ट बघू शकता तुम्ही. इकडे मूर्ती आहे आपल्या हे सगळ्या. तर चला मित्रांनो, खूप काही पायासारखं आहे, तुम्हाला दाखवतो मी. लय माझी राहिली, काय सांगा तुम्हाला.
तर चला दाखवतो तुम्हाला जवळून. बघा ही मूर्ती तुम्हाला, रथ रथ इथला. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे रथापाशी. असं लय भारी आहे. हे बघू शकता तुम्ही, इकडे मूर्ती आहे, इकडे बसलेले असे झाडं वगैरे फुलं वगैरे खूप आहे. हे बघू शकता तुम्ही, क्रेज कसं आहे मित्रांनो, बघू शकता. पाठीमागं रथ आहे आपल्या, म्हणजे देवाचा आहे. लय भारी बघासारखं आहे मित्रांनो, असं भारी पाठीमागं नजारा आहे. तर चला, आपल्याला मध्ये एंट्री आहे महाराजची, मध्ये फोन अलाउड नाही आहे. तर चला मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मध्ये, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे आहे भगवद्गीता मंदिर. आम्ही वरती आल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही, फोन अलाउड आहे इथं. असं खूप थंड फील होतं इथं, बघू शकता तुम्ही मूर्ती बा, भगवद्गीता क्रेज आहे भाई, विष विषय नाही आहे, लय भारी आहे. फिरायचा कधी घराच्या बाहेर निघायचा, सगळं सगळं लय मजा येते. देव गॉगल घालून घेतो मी. चला दर्शन वगैरे करून घेतो. पाठीमाग मूर्ती आहे आपल्या. तर चला, आम्ही बसलो आता दर्शन वगैरे करून मस्त पद्धतशीरमध्ये. इकडे गणेश आहे, इकडे आपले भालगावचे मित्रमंडळी आहे. आता दर्शन वगैरे करून बसलेलं आहे. आता फोटो गिटो शूट करतो आम्ही. इथं जरा थंड वातावरण आहे की नाही पाहुणं?
हा, लय थंड आहे, थंड.
हां, थंड आहे की नाही? कसं वाटतं इथं येऊन? फील आला का नाही?
लय फिरायला.
तुम्ही म्हणे सगळे चला नका नका, मी म्हणलं चला. हां, तुमच्यासाठी दोन घंटे वेट केला की नाही आम्ही?
भारी वाटलं, भारी वाटलं.
बरं खरं सांग.
केला केला.
हां, हे नाही म्हणत होते पण बळजबरी आणला आम्ही त्याला, त्यासाठी दोन घंटे थांबलो आम्ही. तर चला मित्रांनो, फोटो वगैरे काढून घेतो, भेटतो तुम्हाला दुसऱ्या इकडे. आम्ही इथून निघलो दर्शन गिर्शन करून असं मस्त. इकडे अण्णांना लय सपोर्ट केला आपल्याला. अण्णा टँको टँको.
tea ಕುಡಿ ಕುಡಿ ಟೀ ಕುಡಿ.
हाँ नहीं नहीं, भगवान है, ऐसा कुछ भी नहीं चलेगा. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे खाली, तर मग खाली चाललो आपण आता दर्शन गिर्शन करून इकडून. खाली खूप पायासारखं म्हणे. तर चला मंडळी, कसं आहे घोडे हाती तलवारे, कसा रथ पाहिला का, विषय काय? तर चला मंडळी, मध्ये जाऊ, प्रवेश करू.
ब्रह्मरूपी गायत्री मंदिर आहे.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो इकडं ब्रह्मरुद्री गायत्री मंदिर, काय
ब्रह्म मंदिर, ब्रह्मरूपी गायत्री मंदिर, गायत्री देवी.
हा. तर मित्रांनो, असं काहीतरी आहे इथं, हे बघू शकतो, तुम्हाला दाखवतो मी. मध्ये दर्शनासाठी आलेले भाविक भक्त, आमची गँग आहे सगळी. इकडं पाहुणे, गणेश चाफे माग माग का बरं थांबतोय गणेश? फोन नाही आला का तुला?
बापरे, लय भारी. गायत्री मंदिर मित्रांनो, ब्रह्मरूपी भारी आहे. असं खूप शांत वातावरण आहे इथं. मित्रांनो, आम्ही दर्शन वगैरे केलं. बघू शकता मूर्ती कशी आहे, भारी कशी आहे बँगलोरमध्ये. इकडे पाहुणे फोटो काढून राहिले. इकडे हे आमचे पाहुणे भालगावचे. इकडे दर्श पा हे करते, आपलं पूजा वगैरे करते. इथे बाप्पा आहे. गणेश, कसं वाटतंय तुला? तू इथं आला माझ्यामुळे दर्शनाला, कसं वाटतंय तुला? हा हा फ्रेश आहे का नाही?
एकदम फ्रेश, एकदम फ्रेश,
व आपण आता तुम्ही म्हणे वरून चला, वरून नाही म्हणलं, खालूनच बरं आहे. किती भारी मस्त मजा येते.
एकदम फ्रेश.
हा, संध्याकाळचं जे आहे ते आहेच, मग त्याचा काही विषय नाही. इकडे इकडे आमचे भालगावचे पाहुणे, भालगावचे पाहुणे सांगणार आहे घरी असं दाखणार मी आपलं युट्यूबला चॅनल सर्च करून घरी व्हिडिओ दाखणार ते आता दाखणार आहे ना? हा, मस्त भारी फील येतो की नाही? पण नव्हतं येत पण तरी आणलं.
येत नव्हते तिथूनच वापस चला म्हणे.
चला झाला मग.
हा, तिथूनच वापस चला म्हणतात ते नारायण दिवस.
तर चला मित्रांनो, हा तिथूनच नाही नाही नाही, मग त्यासाठी दोन घंटे थांबलो आम्ही. मग मजा आली की नाही?
नाही नाही, मजा आली.
हा, बारा वाजले आलं, जेवणाचं सुद्धा ध्यान नसून आलं त्यांना.
नाही नाही,
नाही आलं, मला माहिती आहे ना. मित्रांनो, आम्ही निघलो आता इथून दर्शन गिर्शन करून आता बाहेर. बघू शकता आमची मंडळी, आज लय मजा आली त्यांना. गणेश चाफी ते सगळी मजा करू राहिली आता जेवून.
चाटे नाही, चाटे गणेश चाटे म्हणून राहिले.
हा, तर
ए, त्यांच्या कुठला काय चष्मा
तर मित्रांनो चला, आपल्याला आणखीन पुढे खूप काही बघासारखं आहे. आता इथे एक रील शूट करणार आहे मी रथापाशी. कसं आहे रथ, कसं काय पाहुणं?
लय भारी.
हा, तर चला मित्रांनो, दर्शन गिर्शन करून निघलो आम्ही आता. बघू शकता माग रथ आहे आपल्या.
आणि लय गर्दी होणार मग इथे.
तर चला,
हा,
कसं आहे घोडे गिडे पाहुणे लाल शर्ट घालून, इकडे हे पाहुणं गुलाबी शर्ट घालून, कसं आहे नजारा. तर चला आणखीन आपल्याला तिकडे जायचं एक पॉइंट आहे. चला मित्रांनो, आम्ही निघलो आता दर्शन वगैरे करून. आता तिकडच्या गार्डनमध्ये जायचं होतं, पण आता काय माहीत पब्लिक काय म्हणते काय नाही, त्यांचं काय म्हणणं आहे काही नाही, पाहू आणि
हे दाखवा ना एकदा.
जाऊ.
हे दाखवा ना एकदा.
हे समोर आलेलो आम्ही, बघू शकता तुम्ही मग पुढचा नजारा. त्याच्यामध्ये पाणी चालू राहत असतं, लय भारी फील येतो इथं फिरासाठी. हे बघू शकता इकडे रथ वगैरे आहे. आम्ही भरपूर काही हिंडलेलो आहे आता. आम्ही बाहेर एंट्री मारतोय.
तर चला मित्रांनो, आमचा गणेश गॉगल वगैरे लावून मस्त हिंडतोय इथं, एन्जॉय करतोय. बघू शकता हे भालगावचे पाहुणे, गणेश गॉगल गिगल लावून हिंडू राहिला. चला आम्हाला आता मध्ये जायचं डबल तिकडं, तुम्हाला सांगितलं तिकडं गार्डनमध्ये. इकडं भालगावचे पाहुणे इकडे सेट फोनवर बोलू राहिले. तर चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता गार्डनमध्ये जायचं आपल्याला. आता आपण ते रथ वगैरे पाहून आलो. तर चला मित्रांनो, आम्ही आलेलो आहे कपल पॉईंटमध्ये. इथं बाजूलाच, इकडे बाजूला जागीच फिरासाठी काही काम नव्हतं आम्हाला आज. काय मस्त मजा येते इकडं, बघू शकता तुम्ही. भारी इकडं रथ आहे आपला, इकडे कपल. तर मित्रांनो चला, इकडं पाळणे वगैरे आहे मित्रांनो. मित्रांनो एक कपल पॉईंटमध्ये बाजूलाच वीस रुपये पाच रुपये तिकीट आहे बघा सारखं. येईन आम्हाला तिकीट दिलेलं आहे. हे असं यांचं स्कॅनर इथं, तर बघू शकता. अण्णा हो गया ओके. तर मित्रांनो शिरलेलो आहे आम्ही कपल पॉईंटमध्ये, बघू शकता. कपल नाही आमच्या पैसे, पण आम्ही तरी शिरलो. <laughs> आम्हाला काही माहीत नाही आहे, पण आहे इथं म्हणजे फॅमिली काय कपल पॉईंट आहे तो, काही विषय नाही आहे.
बस लोक निवड बोर होती मग बस काय येतं गप्पा घसरगुंडी घ्यायचा का?
एवढे याचे पाच रुपये आला पुरं दे.
अरे फसवलं राव येईन आपल्याला माहिती आहे का?
हो राव, पुढं काहीच
हो ना, इथं नुसतं बसल्यासारखं आहे काय राव. आम्हाला वाटलं काहीतरी मोठं फिरासारखं इथं काय दोन झोके तीन रात पाळणे काही मिळेल का? तिकडं भारी होतं राव. तर जाऊ दे, आलो ते आता पाच रुपयाचं काहीतरी तिकीट फाडत काहीतरी खेळू आपण.
घसरगुंडी घ्यायचो काय?
हे आमची भालगावची मंडळी गणेश चाफे गॉगल गिगल लावून झणझणीत तिथे काय आज पाहुणं जिम मारवलं, सगळं मारलं नाही ते.
काय करतो, पाच रुपये गेले आपले वाया.
हं पाच रुपयाचं घेणं देणं नुकसान झालं राव. मी म्हणलो लय मोठा कपल पॉईंट आहे म्हणून काही नाही आहे इथं.
पाच रुपये आणले.
दुसऱ्या वेळेस येऊ नका.
तिकडंच बघा सारखं ते दहा रुपये गेले, सीन आला, पण भारी दर्शन वगैरे चांगलं झालं आपलं.
पाच रुपये गेले पण हे नाही वाटलं ते.
जाऊ द्या, आमची फसवणूक केली त्यांनी. तिकीट घेतलं पाच रुपयाचं, काही नाही फिरासारखं. आम्ही चाललो रिटर्न ऐक नाही त्याला आता बोलतो ना आम्ही जा टायमाला काय इथं भाई फिरासारखं म्हणून. तर चला
ऐसा ऐसा है.
ठीक है, किधर से?
हाँ हाँ, तुम किधर आए हो?
हम महाराष्ट्र से आए,
ओ, हम इधर है बेंगलोर.
बेंगलोर से.
हाँ, वो अभी इधर थोड़ा थोड़ा काम.
क्या करते हैं आप काम? ये इन्होंने फंसाया हमको, ये पांच रुपए का टिकट निकाला, कुछ नहीं अंदर दिखने के लिए.
हाँ, कुछ नहीं, पार्क.
अरे क्या का पार्क है?
<laughs>
हाँ क्या का पार्क फंसाया उन्होंने हमको.
हाँ,
देखो ये ये नहीं फसला क्या अंदर देखने के वास्ते क्या है?
पॉइंट टी पॉइंट
पाँच रुपए का क्या है देखने के वास्ते?
हाँ, टी पॉइंट.
नहीं नहीं, पण ऐसा नहीं फंसाने का किसको.
थोड़ा जागा दे दो भाई.
हाँ, ये देखने के लायक कुछ नहीं यार. हाँ, ऐसा नहीं रहता फंसाने का. नहीं ना, देखने के लायक कुछ नहीं, कुछ नहीं.
होय, सांगा ना.
क्या है, ऐसा थोड़ी चलता है.
ते आठ नऊ बत्तीस खाली ना.
मित्रांनो, आम्ही त्याला बोललो, ते काय तिथे लेडीज होते, त्याच्यामुळे जास्त भडकलो नाही मी त्याच्यावर. जाऊ द्या, काही नाही, पाच रुपयाची काही गोष्ट नसर. आज आपण पाच रुपये असे चॉकलेट खायला घालतो, पण त्याच्यामुळे जाऊ द्या, काही द्या. ऐक नाही पाहू ना.
बरोबर बरोबर.
हां, पाच रुपयात आपण चॉकलेट देतो, त्याच्यामुळे जास्त बोललो नाही त्याला. पण जाऊ द्या, फसवणूक झाली आमची तिथं. जाऊ द्या, इकडं शिन्य आला, पण इकडं मंदिर वगैरे भारी आहे, आमचं दर्शन वगैरे चांगलं झालं तिकडं. तर चला, आम्ही नाश्ता वगैरे करतो आता. मंडळी, आम्ही आता निघलो, नाश्ता गिष्टा करू मस्त पद्धतीने. काही रस्त्याने भेटलं तुम्हाला तर काही इनकाईट काय माहिती त्याला खटखट वस्तू असेल पायासारख्या, तुम्हाला दाखवू. बघू शकता तुम्ही, मागं शनी महाराजची मूर्ती आहे. आपल्याला शनी महाराज सगळं सगळं दर्शन झालेलं आहे, तरी पण काही अडचण नाही आहे. बघू शकता इकडे नारळाचं झाड आहे वरती शकता, हे असं नजारा आहे.
कंटिन्यू चालतं तिथं.
तर चला, काय फील आहे. शनी महाराजाचं मंदिर पाहून घ्या एकदा, शनी महाराज दर्शन करून घ्या. इकडे येऊ राहिले आपले भाविक भक्त.
टी पॉइंट तो
मित्रांनो, हे नारळाचं झाडं अशी बघू शकता तुम्ही इकडं. आम्ही तर आता बाहेर निघणार आहे, तरी पण तरी पण म्हणलं तुम्हाला दाखवा नारळ झाडं कसा फील आहे बँगलोरमध्ये. इकडे गणेश चाफे उभा आहे. कसं वाटतंय गणेश चाफे तुला इकडे येऊन?
एकदम ओके.
लवकर उठलं, फायदा झाला का नाही? हां, तर चला, आम्ही भेटतो आता नंतर. आता पाहू आता जशी काहीतरी आहे की नाही. मित्रांनो, आम्ही आलेलो इथं श्री गणेश आहे मंदिरमध्ये. इथं होम वगैरे आहे. बघू शकता तुम्ही.
सगळे देव होते सगळे.
सगळे देव इथं, विठ्ठल रुक्माई ते सगळे देव आहे इथं. मग भारी मंदिर आहे हा, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता इथं मंदिर आहे, हे मूर्ती बघू शकता तुम्ही. इकडं एक परत इकडं दत्तात्रयाची मूर्ती आहे. इकडं भारी फील येतोय, पण सगळं सगळं दर्शन करून आम्हाला. हे इकडं हे बघू शकता, कमेंटमध्ये सांगा मला ही मूर्ती कसली आहे. ही गणपतीची मूर्ती इकडं बघू शकता तुम्ही. हा आहे राम सीता लक्ष्मण हनुमान मंदिर, महादेव, सगळे सगळे देव इथं बघू शकता तुम्ही. लय भारी आहे. आम्हाला दर्शन करून इतकं भारी वाटलंय ना. हा पण रामाचा फोटो आहे. इकडे विठ्ठल रुक्माई आपली पंढरपूरची, पण बँगलोरमध्ये विचार करा मित्रांनो, लय भारी आहे. त्याच्यामुळं म्हणत असतो, एक श्रीकृष्णाची मूर्ती आहे, राधाकृष्ण, भारी आहे. बघू शकता तुम्ही. अरे भैया, लय भारी फील आला आम्हाला इथं. तर चला मित्रांनो, आपल्याला बजरंगबलीकडे जायचं आहे तिकडे दर्शनासाठी. लोक बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे बजरंगबली पशी. बघू शकता तुम्ही, लई म्हणजे भारी विषय इथं. हे सगळे देवाचे फोटो लावलेले इकडं. तर माग बजरंगबली आहे. तर चला मित्रांनो, हा इकडं ते राम सीताचं ते हे मंदिर आहे इकडं. हे इकडं होतं ते, आपण जाऊन आलो तिकडून, पण भारी आहे. हे बघू शकता आपल्याला, हे मंदिर आहे ते, आपण दर्शन वगैरे केलेलं आहे इथं. तर चला, आपल्याला जायचं आता थोडंसं नाश्ता वगैरे तर पाहू आपण. कवाची म्हणतोय आपण, नुसतं फिरतोय. लय फिरण्यामध्ये कसं दिवस जातो ते समजत नाही आहे. तर चला, आम्ही मंदिरातून आलो, आता नाश्ता बिष्टा करायला चाललो. आता इकडं फुलं गेलं इकडं खपाखप. तर चला, नाश्ता बिष्टा करू. मित्रांनो, आम्ही आलेलो इकडं नाश्ता करायसाठी. ये पाहुण्या मुरगलचा पुडा आणला होता आपला खायला, पोंगे. हे बघू शकता. हम्म हे इकडे भालगाव पाहुणे, इकडे गणेश चाप आहे. मुरग घ्या ना.
चांगलं चालतंय पहा तुम्ही पहा.
मग
काय ऑर्डर नाही काय?
मग
काय सांगितलं तुम्ही? काय सांगितलं?
बाबा सांगितलं तुला.
लाट आणता मग.
द्या अंडी लवकर, भुका लागल्या इकडं.
अरे सांगा का.
नाव ना जेवायला मागितलं आम्ही. हे आलूची सब्जी, चटणी आणि चपाती. भाजी किती चांगली आहे, होऊ शकता तुम्ही. पाहुणे खाऊ राहिले इकडं, भारी आहे.
मोकळा असेल ना.
तर चला, पाहुणे इकडे जेवू राहिलं, पापड गिपड खाऊ राहिलं इकडे. गणेश चाप टीका गिका लावून मस्त सगळ्यांनी टिकेलेली. आम्ही आज आंघोळी केल्यात. पाहुणा कसं भात?
भातलं एक नंबर.
हा, इकडं आणते दुकान आहे, इकडं पाहुणं आहे. पाहुण्यात मूड ऑफ झाला आज, ऐक ना हो.
नाही नाही, मुळात काय भारी.
मित्रांनो, आम्ही निघलो आता जेवण गिवणं करून गाड्याकडं. आहे की नाही गणू भाऊ? हो हो हो. इकडे गणूला टेडी बेअर घ्यायचा आहे. आहे की नाही रे गणू? तुझ्या वाईफचा बड्डे आहे ना? हा, घ्यायचा आहे त्याला. पुढच्या पुढ- पुढच्या बड्डेला घेणार आहे ना रे? हा
पुढच्या ट्रिपला.
हा, पुढच्या ट्रिपला ते घेणार आहे बड्डेला गिफ्ट. तर चला चला पाहुणं. सुस्ती चढ राहिली काय? सुस्ती चढली?
नाही नाही, शूटिंग नाही.
सुस्ती सुस्ती झोप येऊ राहिली.
नुसते म्हणतात
तर चला जाऊ गाड्याकडं. मित्रांनो, आम्ही नाश्ता जेवण गिवण करून आलेलो आहे इथं. हे बघू शकता आता इथं पाहू काहीतरी असलं घ्यायसारखंच घेऊन येतं, जाऊ फिरून फारून मस्त.
काही विषय नाही आवडत जास्त याची माणसं असलं मग माऊली
बारा हजार रुपयाची वस्तू आहे मित्रांनो.
सना.
कसे गणपती बाप्पा, हे बघू शकता इथं गणपती बाप्पा आहे. इकडे देवी आहे. भारी भारी अँटिक पीस आहे. हे बघ गणपती बाप्पा, हे बघू शकता तिकडं सगळं बुद्ध बुद्धाच्या मूर्त्या आहे. भारी आहे. महाग जास्त आहे ना भाई. एक मूर्ती केवढ्याची आहे? ही मूर्ती एक हजार रुपयाची आहे. दिसलं? ही मूर्ती तीस का असे आता माल
ಉಡುಪಿ. Hello.
UP UP.
Hello ಅಮ್ಮಿ ಇದು.
युपी. तामण घ्यायचं का तामण जेवाला?
कुठून नीट आहे.
कसे अँटिक पीस आहे, अँटिक.
ಇನ್ನು ಎಷ್ಟೊತ್ತು?
ही बुद्धाची मूर्ती आहे.
ಸರಿ. ಏಕ ವಿಡಿಯೋ ಮತ್ಕರ್.
न का बरं हे पॅक मारला गिल्लास कसा आहे? कितने का है? अरे कितने का है?
ಫಿಫ್ಟಿ.
Fifty रुपीज.
ते विचारून झालं त्याच्यात ब्लॉक मध्ये विचारा ना, ते विचारासाठी बरोबर.
मित्रांनो, इथं घ्यायसारखं खूप काही वस्तू आहे, पण आपलं काही गरज नाही आहे. तर चला जाऊ आपण आता गाड्याकडे. हो आहे, दोनशे ऐंशी रुपयाला आहे गल्ला, दोनशे ऐंशी रुपयाला.
मोठा मग घेऊ टप्पू.
हम्म अरे घेऊन टाका, काम येत असतो.
कमी करायला तर
हो ना, आपण हे पण पाण्याची बॉटल पण आहे.
विचारून त्याला. अरे पाणी वाट राहू दे, उन्हाळ्यामध्ये काम पाहिजे वाटलं.
हम्म हे बघा, तीनशे पन्नास रुपयाला आहे.
ते गल्ला काढा, पैसे काढायचे म्हणजे फोडत लागून डायरेक्ट का?
हम्म
हा, मग पैसे काढून थोडा लागला असता घालला इथं.
मित्रांनो, आम्ही आता पार्किंग मध्ये हिंडलो. इकडं आमची गाडी उभा आहे, ही ही शर्ट लटकेली ही ही आपली ही. आणि इकडं आपली मित्रमंडळी. आज काही काम नाही आम्हाला. हे आमचे कृष्णा भाऊ दर्शन गिर्शन करून आला, मस्त पद्धतशीर मध्ये फील गिल घातला.
मंदिरात खाली.
तर मित्रांनो चला, झालेली आहे झोप झाली का?
झोप झाली, झोप झाली.
झाली का? तर या पार्किंग आहे इथं आता बसलेलो आम्ही. आता इथं जातो दर्शक एका सावली गिवलीत बसतो. आज सुट्टी आहे रविवारची.
आणि तुम्ही माऊलीकडे जायला होते ना?
तर मित्रांनो, आपण कपडे गिपडे चेंज केले. आता दर्शन गिर्शन करून आल्यावरती थोडासा आराम केला. हा ब्लॉग इथंच एंड करतो मी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटून नवीन व्हिडिओमध्ये. त्यावर सगळ्यांना बाय बाय.